नमस्कार, मी जीवन प्रकाश गायकवाड. मी लोणावळा नगरपालिका या प्रभाग क्रमांक अकरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. ही निवडणूक लढत असताना महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही लढवली होती. आणि अजितदादा पवार यांनी जो मावळ तालुक्याच्या जनतेला शब्द दिला होता की तुम्ही मला आमदार द्या, मी तुमच्या तालुक्याचा विकास करतो, तो शब्द आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी तो शब्द पूर्ण केला. आणि मावळ तालुक्या आजपर्यंत सहा हजार कोटी रुपयाचा निधी देऊन या मावळ तालुक्याचा कायापालट करण्याचं काम केलेलं आहे. तोच विजन आम्ही पुढे घेऊन अजितदादांनी दिलेला फंड आणि मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांनी केलेली कामं ही आम्ही जनतेसमोर घेऊन गेलो आणि आम्ही आमच्या मतं मागितली आणि त्या जोरावरती या लोणावळा नगरपालिकेच्या आजच्या तारखेला आमच्या पक्षाचे सोळा नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. अजितदादा सारखे एक मोठा विजन असलेल्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सुनील शेळके यांनी या भारत भारत देशामध्ये असा प्रकल्प नाही, तो प्रकल्प स्काय वॉकचा प्रकल्प आमच्या लोणावळा लगतच्या भागामध्ये आणलेला आहे. त्या प्रकल्पाला साधारणतः साडेतीनशे कोटी रुपये हे सुनील शेळके यांनी आणून आमच्या लोणावळ्याचा कायापालट करण्याचं काम केलेलं आहे. अशा नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्हाला जनतेने मताच्या रूपाने चांगला आशीर्वाद दिलेला आहे. त्याबद्दल अजितदादा असतील आणि मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके असतील यांचे प्रथमतः मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर त्यांनी विश्वास ठेवला आणि जनतेने सुनील शेळके असतील आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवलेला आहे त्याबद्दल मी या जनतेसुद्धा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.